नमस्कार शेतकरी मित्रांनो, एकोणतीस जुलै रोजी राज्य सरकारने soyabin व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये पाच हजार रुपयेनुसार पैसे देण्याची तरतूद करण्यात आली होती. तर त्यामध्ये आज नवीन तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीस खरीप हंगामामध्ये कापूस व soyabin या दोन्ही पिकाची एकत्रितरित्या लागवड केली होती किंवा कापूस आणि फक्त soyabin एक एक जरी पीक असेल तर त्या शेतकऱ्यांना पाच हजार रुपये हेक्टरी, तर दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दोन हेक्टर असेल तर दहा हजार रुपयापर्यंत मदत देण्याची, अनुदान देण्याचा भावांतर योजनेमार्फत ही योजना अंमलात आणलेली आहे. तर यामध्ये एक हजार पाचशे त्र्याण्णव पूर्णांक नव्याण्णव कोटी रुपयाचा निधी हा वितरित करण्याबाबतचा आज शासन निर्णय तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला निर्गमित करण्यात आला. तर यामध्ये काय संपूर्ण स्पष्टता माहिती घेऊया आणि ज्या शेतकऱ्यांचं यादीमध्ये नाव नाही अशा शेतकऱ्यांना आता स सचिवमार्फत पत्र करण्यात आलेलं आहे बारा सप्टेंबरला. तर त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली पण त्या शेतकऱ्यांचा ई पीक पोर्टलवर किंवा त्या यादीमध्ये नाव नाही अशा शेतकऱ्यांना आता कृषी सहाय्यक व महसूल विभाग यांच्यामार्फत एक माहिती पत्रक भरून, तर ते आहे हे बघा, हे असं माहिती पत्रक भरून शेतकऱ्यांचं नाव, गाव, तालुका, जिल्हा, गट क्रमांक, soyabin क्षेत्र किती लागवड केली, कापूस क्षेत्र किती लागवड केली या संदर्भामध्ये माहिती आपण भरून सुपूर्द करू शकतो. तर त्यानंतर आता शासन निर्णय आपण बघूया. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील soyabin उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट टू हेक्टर कमी क्षेत्रासाठी म्हणजेच कमीत कमी एक हजार ते जास्तीत जास्त दहा हजार या या अटीनुसार दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पूर्णांक चौतीस कोटी व soyabin उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे छेचाळीस पूर्णांक चौतीस कोटी असा एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पूर्णांक अडुसष्ट कोटी खर्च करण्यास मान्यता देण्यात आली. त्यानुसार राज्य शासनाने एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसचा शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आला. तर शेतकरी मित्रांनो, आता तेवीस दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील soyabin कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता जुलै दोन हजार चोवीसच्या पावसाळी अधिवेशनमध्ये चोवीस पंचवीसमध्ये चार हजार एकशे चौऱ्याण्णव पूर्णांक अडुसष्ट कोटी इतकी पुरवणी मागणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये वित्त विभागाने मंजुरी पुरवणी मागणीच्या साठ पर्सेंटच्या मर्यादेत दोन हजार पाचशे सोळा पूर्णांक ऐंशी कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. त्या अनुसार दोन हजार पाचशे सोळा पूर्णांक ऐंशी कोटी निधी तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णय जो काही निर्णय जी आर निर्गमित करण्यात आला त्यामध्ये वित्त विभागाने उर्वरित वित्त विभागाने उर्वरित निधी मान्यता दिलेली आहे. तर त्या अनुषंगाने समोरील हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता एक हजार पाचशे त्र्याण्णव पूर्णांक नव्याण्णव कोटी इतका निधी हा अर्थसंकल्पीय प्र वितरण प्रणालीद्वारे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर आता ज्या चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती या भागात ज्या तालुक्यामध्ये वनपट्टेधारक शेतकऱ्यांना soyabin व कापूस उत्पादक घेतले, त्यांना पीक लागवड केली दोन हजार तेवीसमध्ये मागील वर्षी, पण त्या शेतकऱ्यांकडे उपलब्ध पोर्टल किंवा त्या सातबाऱ्यावर नोंद त्यांच्या आली नाही व ई पीक पाहणी करता आलं नाही, कारण ते भूमी अभिलेख डिझाईन केल्या झालेले नाही. त्यामुळे त्या अशा ठिकाणी ज्या शेतकऱ्यांचं भूमिलेख ज डिजिटाईज झालेलं नाही तिथे ई पीक पाहणी होऊ शकले नाही. अशा ठिकाणी ज्या ठिकाणी भूमिलेख डि डिजिटाईज झालेलं नाही तेथे गाव पातळीत तलाठी यांच्याकडून गावातील खाते क्रमांक आणि या खातेदार संपूर्ण नाव, कापूस soyabin पिकाखाली पेरणी झालेले क्षेत्र याची माहिती सहीनिशी म्हणजे शेतकऱ्यांच्या सहीनिशी घेऊन ती खालील तक्त्यात संकलन करून जिल्हास्तरावरून जिल्हाधिकारी यांनी ही यादी अंतिम करून कृषी विभाग देण्यात येईल. तर त्या फॉर्म कसा आहे, अनुक्रमांक शेतकऱ्याचे नाव येईल, इथं गाव येईल, तालुका, जिल्हा, गट क्रमांक म्हणजे सर्वे नंबर आपला, soyabin किती आपण एकरात लागवड केली आणि कापूस किती एकरात लागवड आहे. तर शेतकरी मित्रांनो, हीच होती आजच्या नवीन जी आरची माहिती. आता येत्या चार ते पाच दिवसामध्ये अनुदान देखील वितरित होणार आहे. धन्यवाद.